नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आता इथं उंबरवाडीमध्ये आणि इथून आम्ही जाणार घोटीपर्यंत. घोटी का? हां, चला मग भेटू घोटीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या या नवीन ट्रेकिंग ब्लॉग. तर आजचा आमचा ट्रेकिंग पॉईंट असणार होता पट्टा किल्ला. पट्टा किल्ला म्हणजे विश्रामगड.
हॅलो गाईज, जर आता आपण आलो आहे टाकेदमध्ये, तर टाकेदपासून जाणार आपण बाईकवर. आपली गँग येते मागं, पुढं आपला मित्र चाललाय जीवन. जीवन ऐकत
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
मग भेटू तुम्हाला थोड्याच वेळात.
जर तुमच्याकडे बाईक असणार तर उत्तमच आहे. तर बाईक आणि कारवाल्यांसाठी हा एक वन वे प्रोसेस असणार. त्यात तुम्ही सुरू करणार नाशिक हायवेपासून. तर नाशिक हायवेवरून स्टार्ट केल्यावर तुम्हाला घोटी बायपासपर्यंत पोहोचा. सिन्नर बायपासपासून तुम्ही टर्न घेतल्यानंतर तुम्हाला पोहोचायचे पिंपळगावपर्यंत. पिंपळगाववरती तुम्हाला बॅनरवर दिसणार वरती भंडारदरा मार्ग. तर भंडारदरा मार्गाने तुम्ही गेले तर तुम्ही पोहोचणार टाकेतपर्यंत. टाकेतपासनं वन वे टाकेतपासनं एक वन वे रोड आहे, तो तुम्हाला घेऊन जाणार म्हैसवळण घाटापर्यंत. म्हैसवळण घाटापासून तुम्हाला जायचं आहे कोकणवाडीपर्यंत. कोकणवाडीनंतर तुम्ही पोहोचणार शिवाजीनगर. तर तुमचा डेस्टिनी असणार, तिथंच तुम्हाला भेटणार पट्टा किल्ला विश्रामगड. जेमतेम हा तुमचा प्रवास असणार दोन ते तीन तासाचा मॅक्झिमम. आपण परत आपल्या मेन पॉईंटवर येऊ. जेव्हा आम्ही अर्ध्या रस्त्यावर पोचलो पोचलो म्हैसवळण घाटामध्ये, तेव्हा नेमकी आमची गाडी बंद झाली. तर आमचे काळू दादा ड्रायव्हर ते जरा गाडी चेक करत होते. मग शेवटी आमचा दुर्दैवच असा की गाडी काही चालू होत नव्हती. शेवटी आम्ही गाडी मालकाला बोलवलंच. गाडी मालक म्हणजे दुसरी गाडीवाले जेदा. थोड्याच वेळात दत्तू दादा पण त्यांची दुसरी गाडी घेऊन आले. त्यांची गाडी आणताच त्यांनी पहिल्याच किकमध्ये गाडी चालू केली. किकमध्येच गाडी बघता बघता दादूचा काळूचा घाम फुटला आणि मग नंतर परत आम्ही सुरू झालो आमच्या ट्रेकसाठी.
नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता पट्ट्या किल्ल्याच्या पायथ्याशी. आपले मेंबर लोक चाललेत पुढं, मी आहे मागं. सो तुम्हाला पट्टा किल्ला दाखवतो बघा. आलेत साडे पाच पाच वाजत आलेत. आम्ही दहा वाजता निघालो होतो, पाच वाजेपर्यंत पोहोचतोच आलोय. खूप खूप कष्ट घेतले पोचायला, लय अवघड काम. तर रायडर दादा पण आहेत, त्यांचं फोटो वगैरे काढतात, आपण त्यांना डिस्टर्ब बिना निघू. बघा, मस्त बाईक आहे दादा. दादाला कॉम्प्लिमेंट देऊन आपण पुढे चाललोय. जीवन हाय बोल. मेंबर आपले. चलो, आज आपल्याला पोचायचं आहे लवकर, वरती जाऊन मुक्काम करायचं आहे. बघू बाकीचा पार्ट तुम्हाला पायऱ्यांवर दाख जाताना दाखवतो. जीवन चालू आहे सामान घेऊन. जीवन कुठं चालू आहे आपण?
आपण चाललोय आता पट्टा किल्ल्यावर, याला विश्रामगड म्हणतात.
बाबाची माहिती
हां, बाबाकडून जरा माहिती घेऊ आपण.
आता इकडे आपण चाललोय तिकडं शिवलिंग आहे, मोठी पिंड आहे जुन्या काळातली, जवळजवळ दोनशे तीनशे वर्षापूर्वीची. तिथे एक जाऊ आणि एक विहीर पण आहे, तर ते बघू आपण.
चालेल. रायडर ड्रायव्हर गाडी काढतोय.
बड़ा हरामी हो बेटा।
तर आम्ही थोड्याच वेळात किल्ल्याच्या मागच्या साईडला पोहोचलो होतो. तर तिथं आम्हाला तिथं आम्हाला एक गोष्ट बघायला भेटली. ही गोष्ट म्हणजे सद्गुरू लक्ष्मण स्वामी महाराज यांची समाधी होती. ते आम्हाला आधी माहीत नव्हतं, पण नंतर आम्ही माहिती काढून ते घेतलं, मग कोणाची नेमकी समाधी आहे.
गेली भोग देत आहे उडी उडी अशी कशी बोकायत आहे अशी नाही तर काय नाही वर तिकडे एवढं इकडे नाही काय का मग?
हा हा.
नाही नाही इकडे नाही काय.
तरी तुम्ही एवढे वर्ष राहतो तिथं, लय काळ झाला असेल ना तुम्हाला राहून? तुमच्या सगळी पिढी इथं गेले असेल.
तर पिढ्या लई जायला तशा, पण मग आता काय आता तेच नाही आठवते आम्हाला तर. आमच्या आजा पंजेला विचारायचं तेच म्हणतं आम्हालाच नाही आठवते तेव्हा शिवाजी काळातला त्या काय होईल आणि काय नाही काय सांगते ये
<laughs> हा ना.
तर मग आजोबाकडून जरा थोडी थोडी फार पुरेशी माहिती घेऊन आम्ही पुढे निघालो आमच्या ट्रेकला.
ये.
आणि मग आम्ही थांबलोच होतो की आमचे दुसऱ्या टीमसाठी का त्यांनी खूप उशीर केला होता. त्यांना यायला नऊ ते दहा वाजले, खूप टाईम झाला होता त्यांना यायला.
हा, मग त्यानंतर.
की एक जण उठला आणि दुसरा पण नंतर पोरं कसं भागतात घरी.
हा.
मॅगी के लिए इतना लगता है डाल.